नमस्कार मित्रांनो मित्रांनो रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. गौरी गणपती उत्सवानिमित्ताने चार वस्तू तुम्हाला मिळणार आहे. या चार वस्तू नक्की कोणकोणत्या आहेत या संदर्भातला जो जी आर आहे तो प्रसिद्धसुद्धा झालेला आहे. तर काय काय माहिती आहे जी आरमध्ये थोडक्यात जाणून घेऊयात. तर इथे पहा, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रतिशिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा हा वितरित करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. तर याच्या प्रस्तावनामध्ये सांगण्यात आलेले पहा की सणासुदीच्या काळात राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील म्हणजे ए पी एल केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्याकरिता राज्यात सन दोन हजार बावीसच्या दिवाळी, सन दोन हजार तेवीसच्या गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती उत्सव व दिवाळी सण दोन हजार चोवीसच्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त प्रतिशिधापत्रिका एक शिधाजिन्नस संच आनंदाचा शिधा हा वितरित करण्यात आलेला आहे. तर सदर उपक्रमास राज्यात उत्तम प्रतिसादसुद्धा लाभलेला आहे. त्याच धर्तीवर सन दोन हजार चोवीसच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल या शिधा जिन्नसांचा समावेश असलेला आनंदाचा शिधा हा प्रतिशिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने आता या ठिकाणी निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले पहा की राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिता शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील जे ए पी एल असेल किंवा केशरी शेतकरीचे जे रेशन कार्ड असेल यांना एकूण एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शि शिधापत्रिका धारकांना हा आनंदाचा शिधा हा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित वितरित करण्यास आता याद्वारे शासनाकडून मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. तर गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व एक लिटर सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट करण्यात आलेले आहे. तर आनंदाचा शिधा हा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस एक हा पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या एक महिन्याच्या कालावधीमध्ये ई पॉस प्रणालीद्वारे म्हणजे शंभर रुपये प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. म्हणजे पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे हा एका महिन्याच्या कालावधीमध्ये ई पॉस प्रणालीद्वारे हा आनंदाचा शिधा हा वितरित केल्या करण्यात येणार आहे. तर हा तर प्रत्येक रेशनधारकांना या शिधा जिन्नससाठी शंभर रुपये हे रेशन दुकानदारांना द्यावे लागणार आहे.
तर उपरोक्त आनंदाचा शिधा हा वितरित करण्याकरिता आवश्यक शिधा जिन्नस खरेदी करण्यासाठी महाटेंडर्स या ऑनलाईन पोर्टलवर निविदा नोटीस प्रसिद्ध झाल्यापासून एकवीस दिवसांऐवजी आठ दिवसांच्या कालावधीत निविदा प्रक्रिया ही राबविण्यास मान्यतासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संचाची खरेदी करण्याकरिता परिगणित केलेल्या अंदाजित किमतीनुसार पाचशे त्रेचाळीस पॉईंट एकवीस कोटी व इतर अनुषंगिक खर्च एकोणीस पॉईंट तीन कोटी यासह एको एकूण पाचशे बासष्ट पॉईंट एकावन्न कोटी इतक्या अंदाजित खर्चास आता या ठिकाणी मान्यता मान्यता देण्यात आलेली आहे. उपरोक्त प्रयोजनासाठी येणाऱ्या खर्चास वित्त विभागाने निधी उपलब्ध करून देण्यास सुद्धा मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा जी आर आहे. ज्यांना ज्यांना आनंदाचा शिधा अगोदर मिळाला होता, आता हाच आनंदाचा शिधा या चार वस्तू इथे रेशन धारकांना आता मिळणार आहे. महत्त्वपूर्ण हा जी आर आपल्या टेलिग्राम ग्रुपवर दिलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक आहे, तिथून तुम्ही टे टेलिग्राम ग्रुप आपला जॉईन करून तिथून हा जी आर तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.